इथून हकलण्याचा प्रयत्न आमचा मुलगा करत आहे. हे जे प्रकरण आहेत यांना जर का तुम्हाला हँडल करायचं आहे तर फार केअरफुली हँडल करणं गरजेचं आहे सर. त्यामुळे काउन्सिलिंगची फार जास्त गरज असते. सिनियर सिटीजन्स सेल आपण इथं स्थापन केलेला आहे. या वर्षीच आपण हा सेल स्थापन केलेला आहे. आतापर्यंत रफली बारा प्रकरणं आपल्याकडे आले, ते बाराच्या बारा प्रकरणं आपण सक्सेसफुली सोडवण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. ज्यावेळेस सिनियर सिटीजन्स आपल्याकडे येतात त्यामध्ये तडजोड होते तर एकदम चांगली गोष्ट आहे. जर का तडजोड होत नाही तर त्यांचे राईट्स काय आहेत, सिनियर सिटीजन्स ऍक्टच्या अंतर्गत, मेंटेनन्स ऍक्टच्या अंतर्गत पुढे काय काय ते करू शकतात याच्याबाबत सविस्तर माहिती आणि त्यांना लीगल गायडन्स आपण इथे देत असतो. त्याचबरोबर अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग युनिट आपल्याकडे स्थापन आहे. आपल्याकडे स्टुडंट सिटी आहे सर. इथून मुलींचं आणि मुलांचं पळून जाण्याचं प्रक- प्रकरण जे आहे ते भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. तर यासाठी हा सेन्सिटिव्ह इश्यू विषय असल्यामुळे यासाठी डेडिकेटेड टीम आपल्याकडे काम करत असते. मागच्या महिन्यामध्ये डिसेंबरमध्ये आपण ऑपरेशन मुस्कान इथे कार्यान्वित केलं होतं. ऑपरेशन मुस्कानच्या अंतर्गत आम्ही ऑल आउट ऑपरेशन करतो, ज्यामध्ये जेवढ्या मिसिंग मुली आहेत त्या वर्षीच्या त्यांना शोधण्याचा ऑल आउट प्रयत्न त्या पूर्ण एका महिन्यामध्ये करण्याचा आमचा मानस असतो. त्यामध्ये फॉर्टी नाईन गर्ल्स आणि चाइल्ड यांना आपण रिकवर पूर्ण भारतभरामधून केलेलं आहे. काही बाहेरच्या राज्यात होते, काही बाहेरच्या डिस्ट्रिक्टमध्ये होते. यामध्ये पूर्ण टीमने मेहनत करून फॉर्टी नाईन टोटल चिल्ड्रन आपण रिकवर केलेले आहेत. पूर्ण वर्षभरामध्ये एकशे बत्तीस चिल्ड्रनना रिकवर करून आपण त्यांच्या पॅरेंट त्यांच्या पॅरेंट्सला स्वाधीन केलेलं आहे. मी मनापासून माननीय पालकमंत्री महोदय, त्याचबरोबर माननीय कलेक्टर मॅडम ज्यांनी या पूर्ण उपक्रमाला आम्हाला साथ दिलेली आहे, फंड्स आम्हाला डी पी डी सीमधून प्रोव्हाइड केलेले आहेत, एस सी साहेब त्यांची पूर्ण टीम ज्यांनी एकदम सुंदर इथं बांधकाम आम्हाला करून दिलेलं आहे. जशा प्रकारे आमची गरज होती त्या प्रकारे त्यांनी आम्हाला करून दिले. त्यांचा मनापासून मी धन्यवाद करतो आणि त्यांनी जो हातभार आम्हाला लावलेला आहे तसाच हातभार पुढेही आम्हाला कायम राहील याची मला खात्री आहे. पुढील कार्यक्रम आपल्याकडे वेळ कमी आहे तर जास्त वेळ मी घेणार नाही. पुढील कार्यक्रम घेण्यासाठी मी दयानंद पाटील यांना आमंत्रित करतो. Thank you.
घेणार नाही, कारण मला दिसतंय आपण सगळेजण उन्हामध्ये बसलाय आणि म्हणजे उन्हाचा तसा तडाखा पण जोरात आहे. त्यामुळं पहिलं तर मी एस पी साहेबांचं अभिनंदन करतो की त्यांनी जी काही माहिती आता आपल्याला दिली की आज आपल्या इथं मुलं मुली शिकायला येतात, त्याच्यातनं थोडंफार प्रेम प्रकरणातनं मुला मुलींचं पळून जाणं हे या ठिकाणी घडतं. थोडंफार वडीलधारी असतात, त्यांचे काही घरामध्ये मुलांबरोबर घरातल्यांबरोबर काही वादविवाद, तंटा किंवा कलह निर्माण झाले तर त्यांना त्यांचं जे काही कायदा आहे, जे काही त्यांचे अधिकार आहेत त्याच्या खाली त्यांना इथं येऊन आल्यानंतर त्यांना मार्गदर्शन आणि त्यांना मदत ही पोलीस विभागाची या ठिकाणी होती.
नवरा बायकोंमधलं पण जे काही थोडंफार लग्नामध्ये आपण म्हणतो ना की भांड्याला भांडं लागलं की म्हणजे संसार असला की भांड्याला भांडं लागतं, तर तसं झालं तरी ते टोकाला जाऊ नये किंवा त्याच्यातनं दोन कुटुंबांमध्ये कुठं कटुता येऊ नये, नवरा बायकोंमधली कटुता वाढू नये आणि मग डिवोर्स वगैरे ह्याच्यापर्यंत ह्या गोष्टी जाऊ नयेत म्हणून या भरोसा सेलच्या माध्यमातनं प्रबोधन म्हणण्यापेक्षा काउन्सिलिंग ज्याला आपण म्हणू, आता मला त्याचा मराठी शब्द समुपदेशन हे ह्याचा इथं उपयोग केला जातो. आणि त्याच्यातनं कसं करायचं, आज मला एस पी सरांनी दाखवले की इथले आपले लातूरमधल्या काही नामांकित डॉक्टरांचे पण इथं छोटे छोटे इंटरव्ह्यूच्या क्लिप्स करून ठेवल्यात. म्हणजे आलेल्या जो कोणी तक्रारदार आहे, आलेला जो कोणी ज्याची ज्याला म्हणजे खऱ्या अर्थानं तो कंटाळलेला असतो, वैतागलेला असतो सगळ्याला, तर त्याला हे समुपदेशन आल्या आल्या त्या केबिनमध्ये बसल्यावर त्यांना ते डॉक्टरांचे जे आहे ते बघता यावं, ऐकता यावं. आणि मग पुढं पोलीस यंत्रणेचे जे कॉन्स्टेबल आहेत ज्यांना या काउन्सिलिंगचं समुपदेशाचं ट्रेनिंग दिलेलं आहे, नुसतं ड्युटीवर आहेत म्हणून ही लोकं नाही आहेत, आपण लक्षात घ्या. इथं जी भरोसा केंद्रामध्ये असणारे सर्व जे स्टाफ आहे सगळा, त्यांनी या कारणासाठी या कामासाठी वेगळं ट्रेनिंग या सगळ्या स्टाफला पोलीस खात्यानं, पोलीस यंत्रणेनं आणि एस पी साहेबांनी यांनी दिलंय, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे त्या पद्धतीनं आपल्याला ते समुपदेशन जे आहे ते त्यांच्याकडनं दिलं जातं, शास्त्रोक्त पद्धतीनं दिलं जातं, हे आपण लक्षात ठेवावं. आत्ताच हे जे दोन्ही दाम्पत्यांचा प्रातिनिधिक स्वरूपात सत्कार घेतला, तसं कलेक्टर मॅडम म्हणल्या की सर हे फार मोठं पुण्याचं काम आहे, म्हणजे घर मोडण्यापासून आज पोलिसांनी वाचवले. त्यामुळे सर तसं पोलीस आपल्याला माहित आहे, पोलीस म्हणलं की कोण काय फार चांगलं म्हणत नाही कधी, पण शेवटी जे चांगलं आहे ते चांगलं म्हटलं पण पाहिजे. त्यामुळं नक्कीच आज आपल्याला पण आशीर्वाद हा या कुटुंबांचा, त्यांच्या मुलाबाळांचा, त्यांच्या आई वडिलांचा, सासू सासऱ्यांचा आज आपल्याला मिळालाय की आज आपण हे घर, हे कुटुंब, ही फॅमिली आज आपण आपल्या समुपदेशनामुळं, काउन्सिलिंगमुळं आज राहिली. पुढं त्यांचा संसार जो आहे तो सुखाचा चालू आहे. त्यामुळे एक चांगली गोष्ट आहे. आज डीपीडीसीतनं ह्या इमारतीची उभारणी आपण केली आहे. साधारण शेख साहेबांनी सांगितले की सहा महिन्यामध्ये ही संपूर्ण उमार इमारत इथं या भरोसा केंद्रासाठी उपलब्ध करून दिली आहे. या ठिकाणी काही महिलांवर, मुलींवर काही अत्याचार झाले, काही हे झाले तर त्यांना पण इथं येण्याचं किंवा त्यांनी पण पोलीस स्टेशनला जायला कधी कधी मुली घाबरतात किंवा त्या मुलींचे आई वडील पण घाबरतात. तर इथं येऊन त्यांचं जे काय असेल ती तक्रार, फिर्याद, जे काय असेल ती माहिती सगळी इथं येऊन लेडी कॉन्स्टेबल जे आहेत त्या आपल्या सगळ्यांचे जे आहेत ते घेणार आहेत किंवा घेतात. आणि एक चांगलं आहे की पोलीस नुसता नुसतं पोलीस ड्रेसमध्ये असले की जरा भीती वाटते, पण या ठिकाणी एस पी साहेब म्हणले की आज आम्ही कार्यक्रमामुळे आमचे लोक आज इथं भरोसा केंद्रातली ड्रेसमध्ये आहेत, नाही तर इतर वेळेला ते सिव्हिलियन याच्यामध्ये असतात. म्हणजे त्यांच्याशी बोलायला, त्यांच्याशी आपली अडचण किंवा मुलींना प्रामुख्यानं एकदम पोलिसांशी बोलायचं कसं, मग लेडी कॉन्स्टेबल जरी असली तरी त्या लेडी कॉन्स्टेबल ड्रेसमध्ये असल्या तर त्यांच्याशी बोलायचं कसं ही थोडी भीती वाटते. पण त्याच लेडी कॉन्स्टेबल सिव्हिलमध्ये असल्या ड्रेसमध्ये तर थोडं मोकळेपणानं आपल्यावर घडलेली घटना, आपल्याला जे काही चुकीच्या गोष्टी झाल्या, जे काही अत्याचार, ते त्या मुली महिला या थोडा मनमोकळेपणानं त्या महिला कॉन्स्टेबलला सांगू शकतात. ह्या पद्धतीनं आज इथलं सगळं जे आहे ते कामाचं इथलं नियोजन करण्यात आलेलं आहे. ह्याचा सगळ्यांना मला वाटतं आता आठशे एक केसेस आपण म्हटलं तर रजिस्टर झालं तर त्यातल्या साधारण चारशे एक्क्याण्णव केसेस सोडवलेल्या आहेत, म्हणजे आतापर्यंत याच्यातनं. हे त्या तसा बघितला तर मोठा आकडा आहे आणि पुढे सुद्धा या भरोसा केंद्राचं असंच काम चालू राहील. मुंडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच लातूर पोलीस हे आपला एक वेगळा ठसा महाराष्ट्र पोलीस दलामध्ये उमटवतील याची मला शंभर टक्के खात्री आहे. त्याचबरोबर आज इन्स्पेक्टर दामिनी ही पुस्तिका सुद्धा इथं तयार करण्यात आली, मला परवा एस पी साहेबांनी दाखवली. याच्यामध्ये आपण लहानपणी पुस्तकं वाचायचो, आपण लहानपणी म्हणजे गोष्टीची पुस्तकं वाचायचो, त्याच्यातनं आपल्याला बरंच काही शिकायला मिळायचं. मला तर मॅडम आठवतंय की बऱ्यापैकी इतिहास जो मला बघायला मिळाला तो त्या अमर चित्रकथा ज्या यायच्या लहानपणी, त्या अमर चित्रकथातनंच बऱ्यापैकी इतिहास किंवा जे काही श्रीकृष्णाच्या गोष्टी, रामायणातल्या गोष्टी, कारण ते नुसतं वाचायला लागाय हे नाही, त्याच्याबरोबर चित्र असायची आणि त्यामुळे त्या चित्रांमुळं आकर्षण असायचं की बुवा ते बघायला पाहिजे. त्यामुळे आज तसंच हे चांदोबा वगैरे जे पुस्तकं आपली लहान, तसंच आज या दामिनीचं हे केलंय. त्याच्यामध्ये लहान मुलांपासून ते काय काय घटना घडतात, कसं आपण हे लहान मुलांनी पण थोडं हे केलं पाहिजे किंवा आपल्याला शाळेमध्ये पब्लिकमध्ये आपण ज्यावेळेला जातो त्यावेळेला आपल्याला जो स्पर्श केला जातो तो चांगला आहे का वाईट आहे हे लहान मुलांच्या पण लक्षात आलं पाहिजे. आणि जर कोणी वाईट ह्याच्यातनं असं काय करत असेल तर त्यांनी आई वडिलांना सांगितलं पाहिजे की वा असं अशी घटना कुणाकडून तरी माझ्याकडून माझ्यावर माझ्याबद्दल झाली आहे. आणि या सगळ्या गोष्टी या इन्स्पेक्टर दामिनी या पुस्तकामध्ये आपल्या लातूर पोलिसांनी उतरवलेल्या आहेत. त्यामुळे ह्याचा पण आपण आपल्या मला वाटतं आता ही शाळांमध्ये पण सर आपण हे करतोय, सगळ्या शाळांमध्ये पण आपण ही पुस्तक जे आहे ते मुलांना उपलब्ध करून देतोय त्यांच्यासाठी. आणि ह्याचा उपयोग नक्कीच त्या मुलांना कायदा थोडाफार लहान वयामध्ये समजण्यासाठी या पुस्तकाचा उपयोग शंभर टक्के होईल याची नक्कीच मला खात्री आहे. परत एकदा आज अधिकृतरित्या आपल्या भरोसा सेलचं उद्घाटन झालं हे जाहीर करतो आणि एस पी साहेब आणि त्यांचे सर्व वरिष्ठ सहकारी, त्याचबरोबर भरोसा सेलचे सर्व असणारे अधिकारी आणि सर्व तिथले कर्मचारी सगळ्यांना पुढच्या त्यांच्या कामकाजासाठी, त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो. तुमच्या माध्यमातून एक समाज सुधारण्याचं आणि एक समाजाला एक म्हणजे एक ज्या समाजापुढं काही गोष्टी असतात ज्या उघड बोलू शकत नाही ते आज असे प्रश्न तुमच्यापर्यंत येणार आहेत. त्यामुळं.